नाशिकच्या नेफाड तालुक्यातील मात्र येवला लासलगाव मतदारसंघात असलेल्या कोळगाव रुई देवगाव खेडले झुंगे वाकद या गावातील तब्बल चार ते साडेचार हजार हेक्टर जमीन नांदूर मधमेश्वर धरणाचा डावा कालवा व एक्सप्रेस कालव्याच्या गळतीमुळे नापीक झाली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून शेतकऱ्यांनी वारंवार पाटबंधारे विभागाकडे दाद मागून सुद्धा पाटबंधारे विभाग आडमुटेपणाची भूमिका घेत आहेत त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवलात बोलताना दिलाय निफाड तालुक्यातील असलेले रोई देवगाव खेडले धुंगे असेल त्याचप्रमाणे कोळगाव शिरवाड अकद हे पाचता गावं आणि अजूनही इतर गावं जे गोदावरी कॅनालच्या खालच्या भागात आहे त्या गावात कॅनालचं लिकेज आणि यावर्षी झालेला पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्या शेतकऱ्यांची मागणी नुकसान भरपाईची आहे ती नुकसान भरपाई मिळावी परंतु नैसर्गिक नाले आणि सर जे या ठिकाणी बुजल्या गेलेले आहेत ते उकरून देऊन त्या ठिकाणावरनं पाण्याचा झिरपा नदी मार्गे की होईल याची तजवीज शासनाने करावी तसं न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अपक्ष तीव्र आंदोलन छेडील आणि या शेतकऱ्यांसोबत राहील हे मी या ठिकाणी आवर्जून येवलेला मतदार मतदारसंघातील परंतु निपाड तालुक्यातील असलेले रुई देवगाव खेडले धुंगे असेल त्याचप्रमाणे कोळगाव शिरवाड वाकद हे पास्ता गावं आणि अजूनही इतर गावं जे गोदावरी कॅनलच्या खालच्या भागात आहे त्या गावात कॅनॉलचं लिकेज आणि यावर्षी झालेला पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्या शेतकऱ्यांची मागणी नुकसान भरपाईची आहे ती नुकसान भरपाई ते मिळावी परंतु नैसर्गिक नाले आणि चर जे या ठिकाणी बुजले गेलेले आहेत ते उकरून देऊन त्या ठिकाणावरनं पाण्याचा झिरपा नदी मार्गे की होईल याची तजवीज शासनाने करावी तसं न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष तीव्र आंदोलन छेडील आणि या शेतकऱ्यांसोबत राहील ते मी या ठिकाणी आवर्जून दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला